बहुउद्देशीय तथा सेवाभावी संस्थेचा मुख्य उद्देश समाजातील गोरगरीब गरजू लोकांची सेवा करणे हा असतो. तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांना शिक्षणासोबतच त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी ह्या संस्था सातत्याने राबत असतात. संस्था ही मेवा खाण्यासाठी नसून सेवा करण्यासाठी असल्याचे उद्गार विरोधकांच्या आरोपांवर घणाघात करताना संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश राठी यांनी MCN न्यूजचे संपादक राजीव वाढे यांच्याशी बोलताना काढले. जळगाव जामोद शहरात सन 1992 मध्ये 670 सभासद संख्यासह 94 हजारांच्या भाग भांडवलात भाजपा तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. स्वर्गीय पंजाबराव उपाख्य नाना बाप्पू देशमुख, पंडितराव पुराणिक, श्रावण कपले गुरुजी, चंद्रकांत जयस्वाल यांनी सामाजिक ऋण फेडण्याच्या उदात्त हेतूने या पतसंस्थारूपी इवल्याशा रोपट्याची रुजवणूक केली. तर ओंकारदास राठी व पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष ओमप्रकाश राठी यांच्या पुढाकाराने व मेहनतीने या पतसंस्थेने सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास संपादन करून आज नावलौकिक प्राप्त केला आहे. संस्थेचे संस्थापक संचालक मंडळावर पतसंस्थेच्या सभासद तसेच कर्जदार व ठेवीदारांनी विश्वास ठेवल्यामुळे ज्ञानेश्वर नागरी पतसंस्थेचे अत्यंत कमी कालावधीत मोठा विश्वास संपादन करून आज रोजी 88 कोटींच्या ठेवीचा पल्ला गाठला आहे. संस्था विकास करताना सामाजिक दायित्वाचे भान ठेवून समाजातील उपेक्षितांसाठी सामाजिक उपक्रम सुद्धा संस्थेमार्फत राबवले जातात. संस्था राबवत असलेल्या सामाजिक उपक्रमांचा कुठेही गाजावाजा होत नाही हे सुद्धा तितकेच खरे आहे. त्यामुळे संस्था केवळ प्रसिद्धीसाठी नाही तर सेवाभावी रूपाने आपले सामाजिक कार्य सातत्याने करीत आली आहे. नुकतेच 22 जुलै 2023 रोजी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस व महापुराने थैमान घातले होते. या नैसर्गिक आपत्तीमध्ये अनेकांचे संसार उघड्यावर पडले होते. अजूनही त्यांच्या झळा सर्वसामान्य नागरिकांना सोसाव्या लागत आहेत. एक सामाजिक दायित्वाची भावना मनात ठेवून संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेने शक्य ती मदत करून अनेकांना संसार उपयोगी वस्तू व साहित्य वाटप करून धीर देण्याचा प्रयत्न केलाय. याचसोबत माफक दरात रुग्णवाहिकेची सेवा सुद्धा संस्थेने सुरू केली आहे. याचाच अर्थ असा की पतसंस्थेची निर्मिती आर्थिक व्यवहार करण्यासाठी केली असली तरीही त्यातून सामाजिक उत्तरदायित्वांची परतफेड कशी केल्या जाईल याचाच विचार संचालक मंडळ सातत्याने करीत असते. संत ज्ञानेश्वर नागरी पतसंस्थेच्या इवल्याशा रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले असून संस्थेने आसलगाव टाकळी खाती फाटा दरम्यान तालुक्यातील सर्वात मोठे वेअर हाऊस स्थापन करून शेतकऱ्यांच्या शेतमाल साठवणुकीसाठी एक प्रशस्त दालन उभे केले आहे.
अत्यंत कमी कालावधीत संस्थेने गरुड झेप घेऊन नावलौकिक व एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. संस्थेचा विकास झपाट्याने होत असल्याने विरोधकांची संख्या वाढणे सुद्धा स्वाभाविकच आहे. संचालक मंडळातील अंतर्गत कलह आणि चुकीच्या धोरणांमुळे पतसंस्थेची पत सध्या खराब होताना दिसत आहे. त्यामुळे समाजातील पतसंस्थेची ओळख मलिन होऊ नये आणि सभासद व ठेवीदारांचा विश्वास पतसंस्थेवर कायम राहावा यासाठी संत ज्ञानेश्वर नागरी पतसंस्थेच्या काही संचालकांना संचालक मंडळातून कमी करण्याचा निर्णय बहुमताने घेतला आहे. सामाजिक हिताचे भान ठेवून संस्थेच्या हिताच्या दृष्टीने संचालक मंडळातील काही सभासदांना पायउतार करून कठोर निर्णय घेणे गरजेचे असल्याचेही संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश राठी यांनी MCN न्यूजशी बोलताना केले आहे.
काही संचालक आणि सभासदाकडून संस्थेवर आरोप केले जातात की इथं बहुजन समाजाला डावलला जातो, तर याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर, या संस्थेची स्थापना होतानाच आम्ही हा विचार घेऊन पुढे गेलो, इथे सर्व समावेशक लोकांना प्राधान्य द्यावं आणि त्या दृष्टीनेच काम करावं. भागधारक इथे जर तुम्ही पाहिले तर सर्व समाजाचे आहेत. सुरुवातीपासून संचालक मंडळ जर पाहिलं तर ते बहुजन समाज, OBC या सर्वांचा त्याच्यात समावेश आहे. असा कोणताही म्हणजे समाज डावलून काम करण्याचं काम इथे होत नसते. आज रोजी जे संचालक आम्ही निवडलेले आहेत त्यात सचिन बापू देशमुख असतील, कैलासभाऊ डोबे असतील, अरुणभाऊ खिरोळकर असतील, शंकरराव ताळे असतील किंवा युवा उद्योजक हरिभाऊ माटे असतील, हे नवीन आणि सर्व समाजाला प्राधान्य देणारे व्यक्ती आज सोबत घेतलेले आहे. कोणालाही डावलण्याचा प्रकार इथे आम्ही केलेला नाही.
तर त्यांचे आरोप आहे, त्या आरोपामध्ये तथ्य काय?
आता ते त्यांनी कोणत्या यांनी केलेले आहे हे आज मी तुम्हाला नाही सांगू शकत. हे तर तेच सांगू शकतील की बा हे आरोप कसे केले म्हणून.
संस्थेच्या काही मागील जे संचालक आहे
हां,
त्यांना आज रोजी संधी दिल्या गेली नाही, तर नेमकं याचं कारण काय?
नाही, मागील जे संचालक होते सर, या सावळे सर, सिंधीकर मॅडम यांना तर आम्ही विनंती केली, त्यांनी विनंतीला मान दिला आणि ते बाहेर राहिले. आणि संस्थेचे जे उपाध्यक्ष आहेत यांच्याप्रती संस्थेमध्ये संचालक मंडळात 12 लोकांनी त्यांना सोबत घेऊन आपण पुढे जाऊ शकत नाही असा विचार व्यक्त केला, त्यामुळे त्यांना आम्ही बाजूला सारलेला आहे.
सचिवांना काढावं नेमकं?
आणि अजूभाऊ जे आहेत हे संस्थेमध्ये त्यांचं <clears throat> खातं थकीत असल्यामुळे यादीमधून बाद झाले, त्यामुळे त्यांना उमेदवारी अर्जसुद्धा भरण्यात आला नाही. पण अजूभाऊबद्दल इतकं सांगू शकतो की ती माझी एकदम जवळची प्रेमाची व्यक्ती होती. पहिल्या 5 वर्षात संचालक होण्यासाठी मी त्यांना सहकार्य केलं. दुसऱ्या 5 वर्षामध्ये त्यांना सचिवपद देण्याससुद्धा मी पुढाकार घेतला आणि त्यांना मानसन्मान देऊनच इथे आपण सोबत घेतलेलं होतं. परंतु नाईलाजानं त्यांचं थकीत खातं झाल्यामुळे ते त्याच्यातून बाद झालेले आहे.
असं संस्थेची जे आहे प्रगतीकडे वाटचाल, तर नेमकं हे कशा प्रकारे होत आहे?
सर, संस्थेची वाटचाल ही सर्वांच्या सहकार्याने आणि ठेवीदारांच्या विश्वासाने खूप चांगल्या प्रकारे होऊन राहिलेली आहे. जवळपास 100 कोटीचा ठेवीचा पल्ला गाठण्याकडे संस्थेची वाटचाल सुरू आहे. हे जळगावातील ठेवीदारांचा, जनतेचा आपल्या संस्थेवर असलेला विश्वास हा आमच्याकरता खूप भूषाव आहे. मी त्या सर्व लोकांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी इतर संस्था सोबत आमचाही विचार केला आणि आम्हाला प्राधान्य देऊन त्यांनी ठेवी आमच्याकडे ठेवल्या. तसंच राजाभाऊ जे संस्थेचे उपाध्यक्ष होते यांना दूर ठेवण्याचा जो हा आमचा विचार झाला तो सर्वानुमते झालेला होता. त्या गृहस्थाकडे आज रोजी सुद्धा संस्थेचे 45 लाख रुपये कर्ज घेणे बाकी आहे. त्यांना वेळोवेळी जे सहकार्य करायचं होतं ते सुद्धा करण्याचा मी प्रयास केला, परंतु अतिस्वार्थापोटी त्या व्यक्तीने ही सर्व आगपाखड करून संस्थेला बदनाम करण्याचं काम केलेलं आहे. हे आमच्याकरता, माऊली परिवाराकरता अतिशय दुर्दैवी आहे. आणि ठेवीबाबत मी तुम्हाला माहिती दिली, लोकांनी इतका विश्वास ठेवला की आम्हाला 100 कोटीचा पल्ला गाठण्यात मदत केली. मी व्यक्तिशःसुद्धा जास्तीत जास्त ठेव ठेवून कशाप्रकारे आपण पारदर्शक काम करू शकतो हेच नेहमी पाहिलेलं आहे. मला संस्थेतून 1 रुपये कर्ज घेण्याची गरज नाही आहे, कारण संस्था योग्य दिशेने जाऊन सर्वसाधारण जनतेला त्याचा फायदा मिळावा हाच माझा उद्देश आहे आणि त्याच उद्देशाने मी सर्व लोकांसोबत संबंध जोपासलेले आहे. यावेळेससुद्धा संस्थेमध्ये निवडणूक होऊ नये, संस्थेवर पडणारा बोजा टळावा याकरता सर्वांनी सहकार्य करावं हीच त्यांना मी विनंती करतो. या संस्थेत माझा जर कुठे अडसर असेल तर मी या संस्थेत नसलो तर चालेल, परंतु संस्था ही जिवंत राहून आपल्या परिसरातील जनतेला तिचा लाभ मिळावा ही मनोमन माझी कामना आहे, इच्छा आहे. जर कुणी असा आकस दाखवून काही म्हणत असेल तर त्यांना माझ्यासोबत चर्चा करून त्या गोष्टीचं समाधान करावं, अन्यथा मी हे निवडणुकीतून माघार घेऊन यातून बाहेर पडण्यास तयार आहे. तरी शेवटची आग्रहाची विनंती एवढीच करतो, सर्वकष विचार करा आणि ज्ञानेश्वर पतसंस्थेला उत्तरोत्तर प्रगतीकडे जाण्यासाठी सहकार्य करा ही नम्र विनंती.